तर नमस्कार मित्रांनो, मी विष्णू लोखंडे, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या विष्णू ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजची आपली जर्नी झालेली आहे चालू शेळ्या मागे. हे बघू शकता आपली कुऱ्हाड आहे आणि पाण्याचा डब्बा, बाटली आणि इकडे आपल्या शेळ्या आहेत. असं आपण चाललेलो आहोत नदीच्या कडीकडीनं आणि आज आपल्याला म्हणजे एका ठिकाणी चारा भेटलेला आहे. म्हणजे तुरीचं रान आहे, तूर निघलेली आणि खूप सारा तिथं चारा आहे त्यांना, शेळ्यांना गवत आहेत, तुरीचे फांदे आहेत, शेंगा आहेत, असं सांगितलं आपल्याला शेतकऱ्यांनी. ज्यांची शेती त्यांनी सांगितलं की बाबा जा तिथं आणि चारा. तर चला आता तिथं गेले बघू आपल्याला किती चारा भेटतोय किंवा आपल्या शेळ्याला काय काय खायला भेटतोय ते तुम्हाला मी दाखवणार आहे आज. तिकडे बघू शकता आज मी लवकरच चाललेलो आहे, कारण की आज आपल्याला सांगितलेलं आहे त्यांनी नांगर वगैरे येणार आहे त्याच्या तिकडं, तर त्यामुळं लवकर जाऊन चारायचं आहे आपल्याला, आहे ना. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा आपली जर्नी नदीच्या कडीकडीनं. आता सकाळी मस्त अशा शेळ्या निघालेल्या आहेत. आपण नाश्ता वगैरे केलेला आहे आणि दुपारचं जेवण पाणी आणि कुऱ्हाड, एकदम रिलॅक्स, टेन्शन लेणे का नाही, टेन्शन देणे का. ते मस्त जायचं, बसायचं राहणार दिवसभर. आता मस्त असं सकाळी फ्रेश वातावरण असतं मित्रांनो, करमायला लागतंय ना घरी बसूस तर मोकार चाळे करू तर काहीतरी. शेळ्या पण कशा मस्तीला आल्या नाही हो. आता भरपूर त्यांना चारा मी बघून आलेलो आहे, त्यांनी सांगितलेलं आहे चारा. तर त्या ठिकाणी टाकळा आहेत, शेवऱ्या आहेत, अजून तुरीचा पाला आहे भरपूर, रानगवत आहे. अशा पद्धतीने आज त्यांना चारणार आहे मी. तर चला आता कसं काय शेत आहे आणि तिथे गेल्यानंतर काय काय खायला भेटतंय ते तुम्हाला मी तिथे गेल्यानंतर दाखवतो. आज आता वाटाने खूप लांब जायचंय, मी शेतात गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो की आज आपल्या शेळ्याला काय काय भेटणार आहे खायला. मग ते शेळी पालन असंच काही पण भेटत आहे, ते टेन्शन घ्यायचं नाही भावांनो, है ना. तर चला बाय, भेटू शेतामध्ये. आपण इकडून आलोत खालून आणि हा ब्रिज आहे आता आपला डॅम. आणि रोजच्या रुटीनने चाललो तिकडे.
मित्रांनो, ही एक गोष्ट कळत नाही मला, ब्रिज आहे आपला नदीचा, याच्यावर असे होल आहेत बघा, एवढी प्रत्येक ठिकाणी असे होल आहेत. आणि बऱ्याचशा ठिकाणी होलवरचे जे लोखंडाचे ज्या असे जाळे आहेत, ते जाळ्या निघलेले आहेत. तुम्हाला सांगतो, हे बघा आता केवढा खड्डा इथं, माणसाचा किंवा जनावराचा ह्याच्यात पाय गेला तर तुकडा पडणार. तर इकडे पण बघा, हा बघा, तर अशा पद्धतीने हे बोळ आहेत. तर मला माहित नाही मित्रांनो कशाचे बोळ आहेत. आता चालता फिरता जनावरांचे पाय याच्यात जर गेले तर मोडणार का नाही? तर हे काय मला काय मेळ लागत नाही. जर तुम्हाला कोणाला माहीत असेल तर टेक्निकचा काय फायदा आहे कमेंटमध्ये सांगा बरं. हे बघ, जाळे आहेत पुलावर असे. खूप जुना पूल आहे, मला वाटते 1990 ते 95चा असेल, तर 82ला ते तळं झालेले. मला काय माहित नाही बाबा या जाळीचा काय फायदा या काय. बघा, इथली पण जाळी गेली. शेळीचा, गाईचा, माणसाचा पण यात फायदा होऊ शकतो. तर याचा फायदा काय ते सांगा. चला आता तुम्हाला भेटू रानाच्या रानामध्ये. ते इकडं बघा, इकडं काय झालेलं आहे, सगळं धुपणच धुपण आहे, जसं काय आग लागली जंगलाला वनवा पेटल्यावर. तर इकडं काय झालं मित्रांनो, इकडं कुणीतरी ऊसाची पाचट फेकून दिलेली इकडं. ती वाऱ्याने सगळं इकडं सगळीकडं बघा, सगळं पांढरा शिपट झालेलं आहे. पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो, काही दिसत नाही रानात, पांढरा शिपट दिसायला. इकडं बघा, शेळ्या चरायला आपल्या इथं तुरीचं फळं झालंय. तिकडं भला मोठा ऊसाचा ढीग पडलेला आहे. तुम्हाला दाखवतो आता जवळचा एक झाड दाखवतो, कारण डोळ्याला खूप त्रास व्हायला लागला. हे बघा, हे असे तुरीची झाड आहे, असा पाला आहे आणि असं सगळ्या रानामध्ये असे झाड आहेत, भरपूर असा पाला मित्रांनो. पण आता काय माहिती का, एवढं भयानक धुपण पडलेलं आहे ना की बस डोळ्याची आग व्हायली आणि खतरनाक. कारण की लोकांनी संध्याकाळी ऊसाची पाचट फुकून द्यायची, ती दिवसा फुकून दिलेली आणि एवढं भयानक धुपण झालेलं आहे की फार दम घुसमटायची बारी चाललेली आहे. मित्रांनो, भरपूर असं खायला भेटलेलं आपल्या शेळ्याला आज इथं. पण धुपणाने केली माझी बेजारी. इकडे बघू शकता, खळ्याच्या कडेला पडलेल्या तुरी आणि शेंगा खायला शेळ्या आपल्या इथं. एकदम मस्तपैकी असा चारा आहे ना भरपूर. जवळपास 2.5 एकरचं शेत आहे आणि सगळ्या शेतामध्ये तुम्हाला दाखवतो. अशा शेंगा, वल्ल्या शेंगा असणारा तुरीचा पाला आहे. मोठे मोठे झाडं आहेत, ते काढलेले नाहीत. हे बघा तुम्ही, असं दिसतंय का? धुपणाने मलाच काही दिसत नाही. बघा, असे झाडं.
पूर्ण शेतामध्ये. आणि बांधायला पण टाकळी आहेत, शौर्य आहेत. आता काय दाखवायचा मूड नाही, कारण की एवढं धुपण भयानक आहे ना, खतरनाक. तर भावांनो, काय करा, प्लीज सपोर्ट करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आज आपल्याला चारा तर भरपूर भेटला आहे, पण बेजारी पण तशीच व्हायला लागली आहे, कारण की इकडं ऊस फुकल्यामुळं एवढं भयानक धुपण आहे ना, बस पूर्ण आग होऊन चालली डोळ्याची तोंडाची. तर तुम्हाला मित्रांनो दाखवलं मी. आता इकडे तुरीचा भुसाचा ढीग आहे. आपला विषय चाललाय की बाबा आपण काय करणार आहोत, तुरीचं भूस घेणार आहोत. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचं भूस कुटायचं आहे. ही भूस आपल्याला गावलेले आणि आपण शेतकरीला, रान मालकाला बोललेलो की आपल्याला भूस घ्यायची, आपल्या शेळ्यांसाठी आपण हे भूस घरी नेणार आहोत मित्रांनो. तर बघू आता यातलं आपल्याला किती भूस भेटतंय, त्यांना किती ठेवायचं आपण बोललेलो आणि त्याच्यानंतर आपण हे भूस नेणार आहोत. है ना? मस्त शेळी पालन. आज खरंच खूप धिंगाणा झाला, राडा झालाय आणि बेजारी झाली बाबा. डोळ्यामध्ये असं धुपण झाले ना भयानक. तर मस्त शेळ्या आयला हवा खूप छान सुटलेली हो, पण हे धुपणानी आईवर ते आग करून टाकली ना, बस गुदमरून झालं, गुदमारून. तर प्लीज सपोर्ट करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू करीत राहा. धन्यवाद. तर भावांनो, धुकं झालेलं आहे कमी, धुपण तुम्ही बघू शकता. हे ऊसाच्या पाचटीचं धुपण होतं, आता कमी झालेलं आहे. मागा काही दिसत नव्हतं, पण आता दिसायला लागले. हे बघा.